नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. थंडीचे दिवस सुरू झाले आहेत आणि थंडी पडायला सुरुवात झाली आहे खूप. तर आता त्या थंडीसाठी आपलं रक्षण करण्यासाठी किंवा आरोग्यवर्धक असे आपल्याला लाडू पाच बनवायचे आहेत. तर आपण डिंकाचे लाडू बनवतोय. त्याकरता बघा मी काय काय साहित्य घेतलं आहे. हे हा मी दोनशे ग्रॅम डिंक घेतला आहे खायचा, ज्याला आपण गोंद असं पण म्हणतो. तर हा मी एकदम बारीक घेतला आहे आणि बारीक घेतला तर हा चांगला आतपर्यंत तळला जातो आणि मोठा असेल तरी तुमच्याकडे तरी तुम्ही तो थोडा बारीक करून घ्या. तसेच हे शंभर ग्रॅम मी बदाम घेतले आहेत, शंभर ग्रॅम काजू घेतले आहेत, हे पन्नास ग्रॅम थो थोडेसे अक्रोड मी असे मोडून घेतले आहेत. नंतर ह्या थोड्याशा बिया घेतल्या आहेत, ह्या पण जवळजवळ पन्नास ग्रॅम आहेत. नंतर हे पिस्ता घेतले आहेत मी एक छोटी वाटी भरून, हे छोटी वाटी भरून तीळ घेतले आहेत. हा पन्नास ग्रॅम खसखस आहे. नंतर एक एक चमचा वेलची पूड आहे, अर्धा चमचा जायफळ आहे पूड आहे आणि हे पाव किलो सुकं खोबरं आहे, पाव किलो खारीक पूड आहे आणि हे दोन चमचे सुंठ पावडर आहे आणि हे पाव किलो आपलं गव्हाचं पीठ आहे आणि हा मी चा चारशे ग्रॅम गूळ घेतला आहे आणि हे मी तुपाची बरणी घेतली आहे. तर ह्याच्यात चारशे ग्रॅम तूप आहे, शंभर ग्रॅम ऑलरेडी मी यातलं वापरलं आहे. आणि चला तर आता आपण सुरुवात करूया लाडू बनवायला. तर ह्या ह्याच्यात हा जो गो हे घेतला आहे मी डिंक, तर त्या डिंकामध्ये आपल्या शरीरातले शरीरातले द्रव्य, विषारी द्रव्य असतात ती नाहीशी होतात, म्हणजे ती काढून टाकण्याचं काम हा करतो. आणि कंबरदुखी, स्नायूदुखी किंवा कोणत्याही प्रकारची दुखी असेल शारीरिक आपल्याला, तर ही ह्याच्यापासून आपल्याला मुक्तता मिळते हे खाण्यामुळे. नंतर हे जे ड्रायफ्रूट्स आहेत हे सगळे तर प्रोटीनयुक्त आहे, तुम्हाला माहितीच आहे. खोबरं आहे ते पण तसंच आहे, त्याने आपलं चयापचय क्रिया चांगली राहते आणि आपल्या स्किनसाठी, आपल्या चेहऱ्यावर त्या खोबऱ्यामुळे खूप अशी तकतकी आणि छान स्किन होते. तसंच केसांसाठी पण ते खूप उपयुक्त आहे खोबरं. बघा कोळी लोकांचे त्या बायका नेहमी त्यांच्या जेवणात नारळ आणि हे असतं, तर त्यांचे केस बघा किती लांबसडक असतात. तर हे खोबरं पण खूप आपल्या शरीरासाठी उपयोगी आणि बहुगुणी आहे. नंतर ही खारीक पावडर पण तशीच आहे. म्हणजे आताच्या ह्या थंडीत आपल्याला ही खूपच खारीक पौष्टिक आहे. तर चला तर आता आपण करायला घेऊया डिंकाचे लाडू. प्रथम आपण हे जे कोरडे पदार्थ आहेत ते भाजून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी आधी खसखस भाजून घेते. खसखस भाजून घेऊया पहिल्यांदा.
आता आपली खसखस छान भाजून झाली बघा, कलर पण बदललाय. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण तीळ भाजून घेऊया. तीळ तडतडायला लागले की आपण काढून घ्यायचे, हे पटकन भाजले जातात आणि भाजले गेले मस्त. तर हे आपण काढून घेऊया. सुकं खोबरं भाजून घेऊया. हे मी छान किसणीवर किसून घेतले बघा. आणि हे आपल्याला छान गोल्डन कलर, ब्राऊन कलर म्हणजे सोनेरी होईपर्यंत भाजायचं छान. आता आपलं खोबरं मस्त भाजून झालंय बघा, छान कलर आलाय. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण दोन चमचे तूप घालूया आणि आधी ड्रायफ्रुट्स करूया, भाजून घेऊया. आता काजू काजू घेऊया तळून. आता आपण बदाम भाजून घेऊया.
बडत उडतायत थांब, आवाज येतो ना. चला आता हे काढून घेऊया. मस्त फुगलेत बघा तुपात छान. आता हे काढून घेऊया. प्रत्येक पदार्थाला भाजायला वेगवेगळा वेळ लागतो ना, म्हणून मी हे वेगवेगळं भाजले सगळे ड्रायफ्रुट्स. म्हणजे एकत्र टाकले असते सगळे तर कळत नाही ना कुठला भाजलाय आणि कुठला ड्रायफ्रुट्स नाही भाजलेत कुठले, त्याच्यामुळे हे सेपरेट भाजलेलेच बरे. पण पिस्ता घेऊया. पण छान झालेत आपले तुपात भाजून. आता हे काढून घेऊया सगळं. पावडर भाजून घेऊया तुपात,
ठीक आहे.
खारीक पावडर ही पण पटकन भाजून होईल, कारण खारीक पावडर पटकन भाजून होते. त्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला भाजायचे. मस्त खमंग सुवास सुटलाय बघा छान.
हम्म, छान.
अजून बघा कलर मस्त आलाय. बिया भाज बिया तळून घेऊया.
बिया पण मस्त उडतात, आवाज येतोय.
हो.
चला आता आपल्या बिया पण छान भोपळ्याच्या बिया भाजल्या गेल्या. थोडा थोडा डिंक आपण तळून घेऊया. तूप आपण गरम कढईत जेव्हा दोन चमचे घालतो तर ते लगेच गरम व्हायच्या आधीच तुम्ही हे टाकत जा डिंक, कारण का माहिती आहे एकदम कडकडीत ह्याच्यात आपण जास्त टाकलं तर आणि टाकलं डिंक ना तर ते जळून जाईल आणि त्याला कलर पण कसा हे येईल. त्यामुळे आता बघ, आणि आतपर्यंत तो भाजला जातो मंद ह्याच्यावर टाकला तर. आता बघा आपला किती मस्त भाजला गेलाय. आणि मी हा बारीकच डिंक आणला होता, म्हणजे छोटा, एकदम मोठा असेल तर मग प्रॉब्लेम होतो. आणि ह्याला काय तळायला जास्त वेळ नाही लागत. असा तळला गेला पाहिजे, म्हणजे त्याचं पटकन बोटाने असा चुरा व्हायला पाहिजे, म्हणजे हा व्यवस्थित तळला गेला. आणि आपला दोनशे ग्रॅम हा डिंक मस्त तळून झाला. आता मी गॅस बंद करते. आता थंड झाल्यावर हा आपण जरा क्रश करून घेऊया. चला आता फक्त आपलं बेसन, आपलं सॉरी गव्हाचं पीठ भाजायचं राहिलंय. आता हे थंड झालं की आपण हे वाटीने क्रश करून घेऊया. आता आपले हा डिंक सगळा बघा झालाय तळून आणि एकदम कुरकुरीत मस्त पैकी तळला गेलाय. आता आपण हा वाटीच्या साहाय्याने मॅश करून घेऊया.
असं वाटीने आता आपला सगळा डिंक मॅश झाला आहे. मिक्सरमध्ये एकदम त्याचा भुगा होतो म्हणून मी मिक्सरमध्ये नाही घातले त्याला. खोबरं जे आहे ते असं नुसतं हाताने चुरून घेऊया, मिक्सरमध्ये नको नाही तर एकदम भुगा होऊन जाईल. आणि आता ड्रायफ्रूट्स आधी आपण वाटून घेऊया. पल्स मोडवर घेतला नाही तर मग अजून याच्यातनं तेल रिलीज होईल. आता आपण खारीक आणि तीळ वगैरे ते जरा फिरवून घेऊया मिक्सरमध्ये. मिक्स केलं आहे आपण सगळं साहित्य. आता आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. आता आपण गव्हाचं पीठ भाजून घेऊया. आता कढई मोठी आहे म्हणून मी एकदाच भाजून घेते पाव किलो पीठ. आणि चांगलं आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे मंद गॅसवर, त्याच्यात थोडं थोडं तूप घालून.
तर परत आपण याच्यात दोन चमचे तूप टाकूया. अजून आपलं मिश्रण कोरडंच आहे बघा. पाच मिनटं झाली आहेत हे मला गव्हाचं पीठ परतून कढईत. त्याच्या गुठळ्या मोडून मोडून त्याचा कलर चेंज होईपर्यंत आणि त्याचा छान सुवास सुटेपर्यंत हे पीठ आपल्याला भाजायचं आहे. चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. आता परत मी याच्यात एक चमचा तूप टाकलं आहे. आता असं जरा कलर बदलत चालला आहे ना पिठाचा आपल्या, आणि थोडा थोडा स्मेल पण येतोय.
हो.
आता बदलत चाललाय कलर
हो.
ना, डार्क होत चाललाय. व्हाईट होता तो ऑफ व्हाईट होत चालला.
हं.
थोडंसं आता खाली भाजून लागत चाललं. आता आपलं पीठ गव्हाचं बघा किती मस्त जवळजवळ वीस बावीस मिनटं झाली आहेत आणि छान झालं आहे भाजून आणि खमंग सुवास मस्त दरवळतोय संपूर्ण घरात. आता आपण हे काढून घेऊया. खूप छान झालं आहे बघा भाजून, कलर पण चांगला आला आहे. ही बरणी पूर्ण संपली बघा. चारशे ग्रॅम मी घेतलं होतं तूप, ते सगळं त्याला लागलं आहे. म्हणजे एवढे लाडू बनवा बनवण्यासाठी एवढं वापरलं गेलं, चारशे ग्रॅम. याच्यात आपण फक्त दोन चमचे एवढं तूप टाकूया आणि आपलं गूळ येतो त्याच्यात वितळवून घ्यायचं आहे फक्त, त्याचा पाक करायचा नाही आहे. आता ह्याच्यात मी ही जायफळाची अर्धा चमचा पावडर, नंतर वेलची पावडर आणि ही सुंठ पावडर दोन चमचे, ते मिक्स करून घेऊया आणि आपला गूळ ह्याच्यात वितळवून घ्यायचा आहे फक्त.
आपला गूळ वितळतोय तोपर्यंत आपण हे मिश्रण मिक्स करून घेऊया. गरम आहे, बापरे. मंद गॅसवर आपल्याला फक्त हा गूळ वितळून घ्यायचा आहे. वितळला आहे संपूर्ण, तर आपण गॅस बंद करूया. आपल्याला पाक नाही करायचा आहे, फक्त गूळ वितळून घेतला आहे मी तुपात. तर आपण हा गुळाचं वितळलेलं हे मिश्रण ह्याच्यात ओतूया. त्याच्या आधी बघा मी हे थोडेसे काप घेतले होते करून, तर ते पण ह्याच्यात टाकूया, म्हणजे ते थोडे ह्याच्यात गरम होतील. गॅस बंद केलाय मी. असं टाकून घेऊया आता. आता हे गरम गरम लाडू वळायचे.
गरम गरम आहे, खूप मोठा झाला. हे आपलं मिश्रण आहे, गरम आहे आता ना, म्हणून हे असं दाबून ठेवायचं एका बाजूला आणि एका साईडने आपण लाडू करायचे, म्हणजे ते जास्त वेळ राहील ना गरम. बघा आपले हे डिंकाचे लाडू मस्तपैकी तयार झाले आहेत. तुम्हाला आणि हे लाडू आता थंडीसाठी तर खूपच उत्कृष्ट आहेत आणि खूप गुणकारी आणि शरीरासाठी लाभकारी आहेत, कारण ह्याच्यात त्या डिंकामुळे शरीराचे जे हाडं आहेत आपली शरीरातली ती आणि स्नायू म्हणजे बळकट होतात आणि थंडीपासून तर आपलं रक्षण होतंच. पुन्हा शरीरातले जे कमी आहेत म्हणजे लोह म्हणा तर ते गुळाने भरून येतं, रक्ताची कमतरता, लोह वाढतं शरीरात आणि मेन दुखीसाठी तर हे खूपच चांगले आहे आणि त्या थंडीचा आपण मुकाबला करू शकू ह्या अशा लाडू लाडूंमुळे. तर तुम्ही पण तुमच्या घरी असे बनवून बघा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा आणि शेजारचं बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून माझे पुढील व्हिडिओ तुम्हाला लगेचच बघायला मिळतील. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू. बाय.